आईजिजाई या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार, कशा आहात आपण? मजेत ना? मी आज आपणास महिनेला मागणं याच्यावर गाणी म्हणून दाखवणार आहे.
वर जा, खाली.
महिनेला मागाईन आलवाईचं कारखाना, वाईचं कारकुन आलवाईचं कारकुन, वाईचं कारकुन आलवाईचं कारकुन. नेनंती माझी मैना राधा निलिया पारकुन, निलिया पारकुन राधा निलिया पारकुन, निलिया पारकुन राधा निलिया पारकुन. महिन्याला मागाईन आडपडद तुम्ही लावा, पडद तुम्ही लावा, आडपडद तुम्ही लावा, पडद तुम्ही लावा, आडपडद तुम्ही लावा. सया नारीला किती सांगू मग महिन्याचं रूप दावा, महिन्याचं रूप दावा, मग महिन्याचं रूप दावा, महिन्याचं रूप दावा, मग महिन्याचं रूप दावा. महिन्याला मागाईन बाप कानात सांगी गोट, कानात सांगी गोट, बाप कानात सांगी गोट, कानात सांगी गोट, बाप कानात सांगी गोट, कानात सांगी गोट, बाप दूर घ्यावा नीट, पदर घ्यावा नीट, बाळा पदर घ्यावा नीट, पदर घ्यावा नीट, बाळा पदर घ्यावा नीट. महिन्याला मागाईन मिस पायरी वरी जोत, पायरी वरी जोत, वीस पायरी वरी जोत, पायरी वरी जोत, वीस पायरी वरी जोत. नेनंती माझी मैना माझी वाघीण नांदतीत, वाघीण नांदतीत, माझी वाघीण नांदतीत, वाघीण नांदतीत, माझी वाघीण नांदतीत.
महिन्याला मागाईना नाही पाहिलं घरदार, पाहिलं घरदार नाही पाहिलं घरदार, पाहिलं घरदार नाही पाहिलं घरदार. बया गिरजा माझी बोल जोडा पाहिला मनुहार, पाहिला मनुहार जोडा पाहिला मनुहार, पाहिला मनुहार जोडा पाहिला मनुहार. सासरी जाती मैना दंड बुजाती जाकुईनी, बुजाती जाकुईनी दंड बुजाती जाकुईनी, बुजाती जाकुईनी दंड बुजाती जाकुईनी. अशी सासरी करी राजा नाव पित्याच राखुईनी, पित्याच राखुईनी नाव पित्याच राखुईनी, पित्याच राखुईनी नाव पित्याच राखुईनी. हिरव्या साडीची कोण माळा चाळ झाली, माळा चाळ झाली कोण माळा चाळ झाली, माळा चाळ झाली कोण माळा चाळ झाली. नेनंती माझी मैना मुळ साड्यान राधा गेली, साड्यान राधा गेली मुळ साड्यान राधा गेली, साड्यान राधा गेली मुळ साड्यान राधा गेली. हवस मला बारी लेक तानू या नावायाची, तानू या नावायाची लेक तानू या नावायाची, तानू या नावायाची लेक तानू या नावायाची. माझ्या वाड्याला येते स्वारी रामचंद्र जावयाची, चंदर जावयाची रामचंद्र जावयाची, चंदर जावयाची रामचंद्र जावयाची. हवस मला बारी दिरा भावात नांदायाची, भावात नांदायाची दिरा भावात नांदायाची, भावात नांदायाची दिरा भावात नांदायाची.
भावात नांदायाची माडी कौलारी बांधायाची, कौलारी बांधायाची माडी कौलारी बांधायाची, कौलारी बांधायाची माडी कौलारी बांधायाची. सडा सारावन चुली संकट देवाऱ्याला, संकट देवाऱ्याला चुली संकट देवाऱ्याला, संकट देवाऱ्याला चुली संकट देवाऱ्याला. पाच पकवागणाचा ताट लिखी कारण जावयाला, कारण जावयाला लिखी कारण जावयाला, कारण जावयाला लिखी कारण जावयाला. जावई राजा साचा त्यांचा पलंग अवघड, पलंग अवघड त्यांचा पलंग अवघड, पलंग अवघड त्यांचा पलंग अवघड. महिनेला किती सांगू कड्या धरुनी वर चढ, धरुनी वर चढ कड्या धरुनी वर चढ, धरुनी वर चढ कड्या धरुनी वर चढ. लाडक्या लेकीला द्यावी कामाच्या कसाल्यात, कामाच्या कसाल्यात द्यावी कामाच्या कसाल्यात, कामाच्या कसाल्यात द्यावी कामाच्या कसाल्यात. नेनंती माझी मैना लवंग वाण्याच्या मसाल्यात, वाण्याच्या मसाल्यात लवंग वाण्याच्या मसाल्यात, वाण्याच्या मसाल्यात लवंग वाण्याच्या मसाल्यात. आगी गणीच्या पुढं जळण जळत वलचील, जळत वलचील जळण जळत वलचील, जळत वलचील जळण जळत वलचील. सासर वासनीला कुणी म्हणीना काम केलं, म्हणीना काम केलं, कुणी म्हणीना काम केलं, म्हणीना काम केलं, कुणी म्हणीना काम केलं. थोरल्या घरची सून सुन सेनाचा उटिंगर, सेनाचा उटिंगर, सुन सेनाचा उटिंगर, सेनाचा उटिंगर सुन सेनाचा उटिंगर. मैनाला किती सांगू आडवा खविती पितांबर, खविती पितांबर आडवा खविती पितांबर, खविती पितांबर आडवा खविती पितांबर. लेण्याय मंदी लेन एक मासुळी दोन फास, मासुळी दोन फास एक मासुळी दोन फास, मासुळी दोन फास एक मासुळी दोन फास. नेनंती माझी मैना नंदा जावात चढ दिस, जावात चढ दिस नंदा जावात चढ दिस, जावात चढ दिस नंदा जावात चढ दिस. जाती गसाठी माती माती खाती मी लवणाची, खाते मी लवणाची माती खाते मी लवणाची, खाते मी लवणाची माती खाते मी लवणाची. पित्या माझ्या घरासाठी मला दशत रावणाची, दशत रावणाची मला दशत रावणाची, दशत रावणाची मला दशत रावणाची. जाती गसाठी माती मी ग लवणी खाती गाळ, लवणी खाते गाळ मी ग लवणी खाते गाळ, लवणी खाते गाळ मी ग लवणी खाते गाळ. सया नारी ग बोलाई त्या कुण्या मालगणीच बाळ, मालगणीच बाळ कुण्या मालगणीच बाळ, मालगणीच बाळ कुण्या मालगणीच बाळ. गरतीच्या लेकरानं गरती शेजारी बसाईव, शेजारी बसाईव गरती शेजारी बसाईव, शेजारी बसाईव गरती शेजारी बसाईव. केळीच्या बागामंदी झाड बुरीचा नसाईव, बुरीचा नसाईव झाड बुरीचा नसाईव, बुरीचा नसाई व झाड बुरीचा नसाई व सरील दळाईला पिठवाडी ती वान्याईला
वाडी
ती वान्याईला पिठवाडी ती वान्याईला वाडी ती वान्याईला औषध त्याच्या धन्याईला जात्याच्या धन्याईला औषध त्याच्या धन्याईला. कसं वाटलं आपणास जात्यावरचं गाणं? आवडलं तर लाय कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.